2024मध्ये आमच्याकडे भाग 1 ते 5चे म्हणजे पूर्वी IPC आणि आता BNSचे टोटल 962 गुन्हे दाखल झाले होते. त्यापैकी 777 गुन्हे असा 81% गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहे आतापर्यंत. काही गुन्ह्यांवर आता डिटेक्शनचं काम चालू आहे. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे यामध्ये 12 गुन्हे मर्डरचे दाखल झाले होते, त्यापैकी 11 गुन्हे डिटेक्ट झाले. अटेम्प्ट टू मर्डरचे 13 गुन्हे दाखल झाले होते, त्यापैकी 13 के 13 गुन्हे डिटेक्ट झाले. रॉबरीचे 5 गुन्हे दाखल झाले होते, त्यापैकी 3 गुन्हे डिटेक्ट झाले. 1-2 रॉबरींवर डिटेक्शनचं काम चालू आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे 2023मध्ये आपल्याकडे 1064 असा भाग 1 ते 5चे गुन्हे दाखल झाले होते, त्यामध्ये 102ने घट झालेली आहे. जो महत्त्वाची जो घट आहे त्यामध्ये मॉलेस्टेशनचा जो प्रकार, जो महिलांचे छेडछाडीचे प्रकार जो 2023मध्ये 120 होते, ते आता यावर्षी 67वर आलेले आहे. दुसरा आहे जे हार्टचे गुन्हे, ज्यामध्ये किरकोळ मारामारीचे गुन्हे 2023मध्ये 193 होते, यावर्षी ते 171 आहे. तर अशा प्रकारचे गुन्ह्यांमध्ये घट झालेली आहे. जरी यामध्ये घट झालेली असली तरी मी जिल्हावासियांना जे काही गुन्हे घडत आहेत ते रिपोर्ट करण्यासाठी आणि ते तात्काळ पोलिसांना संपर्क करण्यासाठी मी आवाहन करतो. जो भाग 6चे गुन्हे आहे, जे स्पेशल ॲक्टचे गुन्हे आहे, त्यामध्ये प्रोहिबिशनचे 2024मध्ये 544 गुन्हे दाखल झाले. ही संख्या 2023मध्ये 537 एवढी होती. गॅम्बलिंगचे 83 गुन्हे, जो पूर्वी 279 रेस ड्रायव्हिंगचे आपण गुन्हे करत होतो, आता BNSमध्ये 285, 281 असं 416 गुन्हे दाखल झाले. आपल्याकडे एक्सप्लोजिव्ह ॲक्ट म्हणजे कुठेही गावठी बॉम्ब वगैरे याचे 4 गुन्हे दाखल झाले. NDPSचे 6 गुन्हे, असं टोटल भाग 6चे 1112 गुन्हे दाखल झाले. नेक्स्ट आपल्याकडे मी माहिती देतो अवैध धंद्यांवर कारवाईची. टोटल 2024मध्ये दारूबंदीचे 544 गुन्हे दाखल झाले, त्यापैकी 596 एकूण आरोपीवर कारवाई करण्यात आली. यामध्ये एकूण 7 कोटी 88 लाख असा टोटल दारू यामध्ये जप्त करण्यात आली होती. यामध्ये 4 कोटी 41 लाख असा वाहन जप्त करण्यात आले. एकूण मुद्देमाल दारूबंदीचा 12 कोटी 29 लाख असा टोटल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता. जुगारचे 83 गुन्हे दाखल झाले, त्यामध्ये 124 आरोपींवर कारवाई करण्यात आली आणि यामध्ये 17 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अंमली पदार्थाचे 6 गुन्हे दाखल झाले होते, त्यामध्ये 6 आरोपींवर कारवाई झाली, त्यामध्ये 2.5 लाखाच्या जवळपास 2,47,000 असा मुद्देमाल त्यामध्ये जप्त करण्यात आला. अवैध शस्त्राचे टोटल 5 गुन्हे दाखल झाले, 8 आरोपींवर कारवाई, 8 लाखाचा मुद्देमाल, गुटखाची 3 कारवाई आणि 1 कोटी 44 लाख असं यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट माहिती आहे आपले प्रतिबंधक कारवाई. आपण पूर्वी CrPC 107 आणि आता BNS प्रमाणे आपण कारवाई करतो. त्यामध्ये 107नुसार 1273, CrPC 109नुसार 84, CrPC 110, 155, Maharashtra police अधिनियम 145ची 3 कारवाई, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 55 ज्यामध्ये आपण गँगना हद्दपार करतो तसा एक टोळीवर आपण 2024मध्ये कारवाई केली. हे SPना अधिकार असतो, ते टोळीला हद्दपार करू शकतात. 56ची एकूण 11 कारवाई झाली. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 122ची 3 कारवाई, महाराष्ट्र प्रोहिबिशन अधिनियम 93ची एकूण 113 कारवाई अशी करण्यात आलेली. आपण जे आपल्याकडे NDPSचे 6 केसेस दाखल झाले आणि आमच्याकडे यावर्षीचे जे गुन्हे दाखल झाले आणि पूर्वीचे जे गुन्हे आहेत त्यामध्ये एकूण 15 गुन्ह्यातील 15 गुन्हे आमच्याकडे सध्या त्यांचा मुद्देमाल नाश करण्यावर प्रलंबित आहेत. त्यापैकी 10 मुद्देमालला नष्ट करण्यासाठी आमची प्रक्रिया चालू आहे. जनवरीचे शेवटचे आठवड्यात त्याची मुद्देमाल नाशची प्रक्रिया करणार आहे. जे काही आपल्याकडे बेकायदेशीर वास्तव्य करत असलेल्या 6 बांगलादेशी लोकांवर आम्ही 2024मध्ये कारवाई केली आणि त्यांच्यावर बांदा आणि सावंतवाडीला गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. जे पूर्वीचे गुन्हेमध्ये जे वॉन्टेड अक्यूज आहेत असे 5 वॉन्टेड अक्यूजवर आम्ही त्यांना पकडून आणि 2024मध्ये कारवाई करण्यात आलेली होती. नेक्स्ट आपला मुद्दा येतो की जे आपण चोरीचा किंवा रॉबरीचा किंवा घरफोडीचा मुद्देमाल जप्त करतो असा एकूण 24 गुन्ह्यामध्ये, हे सगळे मोबाईलचे गुन्हे वगळून आहेत, 24 गुन्ह्यामध्ये एकूण 47,65,000 असा एकूण मुद्देमाल फिर्यादी पार्टी यांना परत करण्यात आलेला होता. यामध्ये 424 मिलीग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, 13 मोटरसायकल, 4 चारचाकी वाहने आणि 2,31,000 रोख रक्कम असं यामध्ये साहित्य आहे. टोटल सायबर जो पोलीस स्टेशनमार्फत एकूण 218 मोबाईल यांना फिर्यादी पार्टी यांना 2024मध्ये आम्ही 218 मोबाईल ज्यांचे चोरी किंवा मिसिंग झालेले होते त्यांना परत केलेलं आहे. सायबर गुन्ह्यामध्ये ज्यांची फसवणूक झाली होती असे नागरिकांना परत 24,74,000 असा राशी त्यांना परत आम्ही 2024मध्ये केलेली आहे. अजून 85,34,000ची राशी बँकेमध्ये होल्ड आहे. तपासंती कोर्टाच्या परवानगीने ती राशी फर्यादी यांना परत दिली जाईल. सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने जे काही पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होतात असे एकूण 17 गुन्हे पोलीस स्टेशनचे गुन्हे सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने उघडकीस आणलेले आहेत. एकूण जिल्ह्यामध्ये 12 नापत्ता व्यक्तींचा तपास तांत्रिक तपासाच्या मदतीने ते उघडकीस आणलेले आहेत. सायबर पोलीस स्टेशनकडून एकूण 20 जनजागृतीचे प्रोग्राम आम्ही 2024मध्ये घेतलेले होते.
आमच्याकडे एक अंगुली मुद्रा पथक आहे. या अंगुली मुद्रा पथक यांनी जे महत्त्वाचे गुन्हे घडत आहेत, खून, अटेम्प्ट टू मर्डर आणि रॉबरी असा सारखे एकूण 93 गुन्ह्यांमध्ये भेट दिलेली होती आणि 6 गुन्हे असा जे काही अंगुली मुद्रा पथकाने केलेली कारवाईमुळे असा 6 गुन्हे आम्ही डिटेक्ट केलेले आहेत. सागरी सुरक्षाच्या अनुषंगाने जे काही आमचे सागरी पोलीस स्टेशन्स आहेत त्या भागात एकूण 2024मध्ये 239 असा बैठका घेण्यात आलेले होते. इतर विभागांशी एकूण 12 समन्वय बैठका आम्ही घेतलेल्या आहेत. सागरी सुरक्षाच्या दृष्टीने एकूण 2 सागर कवच अभियान 6 माही आणि दरमहा सजग अभियान, ऑपरेशन ट्रिगर, ऑपरेशन विजय असे अभियान आम्ही या 2024मध्ये राबवलेले आहेत. कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जे काही आपल्याकडे महत्त्वाचे बंदोबस्त आहेत, भराडी देवी, कुणकेश्वर बंदोबस्त, यामध्ये आम्ही 2024मध्ये सक्सेसफुली ते बंदोबस्त पार पाडलेले आहेत. आमच्याकडे जे महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहेत, मालवण आहेत, मालवणमध्ये तारकर्ली, देवबाग आहेत, वेंगुर्ला आहेत, आपल्याकडे शिरोडा बीच आहेत. या भागात आम्ही ठिकठिकाणी वेळोवेळी आम्ही बंदोबस्त लावलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणूकमध्ये कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न होता, ते निवडणुका भयमुक्त आणि शांततेत वातावरणात पार पडलेले आहेत. डायल 112मध्ये आमच्याकडे टोटल 2024मध्ये 4502 असे कॉल प्राप्त झालेले होते आणि यामध्ये पोलिसांना सरासरी 10 मिनिटाचा 10 मिनिट 5 सेकंदाचा ॲव्हरेज रेस्पॉन्स टाईम आमच्या यामध्ये पोलिसांचा आहे. भरोसा सेलमध्ये एकूण 158 तक्रारी 2024मध्ये प्राप्त झालेले होते. यामध्ये 158मध्ये 92 प्रकरणामध्ये ऑलरेडी समझोता घडवून त्यामध्ये त्यांचा संसार बसवण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. 66 तक्रारीमध्ये त्यांना जे काही पुढील कायदेशीर कारवाई आहे, गुन्हा दाखल करण्याची किंवा त्यांना पोटकी संदर्भात कोर्टामध्ये कारवाई करण्याची त्यांना समज देण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात एकूण 18 तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेले होते. त्यामध्ये 10 प्रकरणामध्ये समझोता झालेला आहे आणि 8 प्रकरणामध्ये ते कोर्टामध्ये ते कायदेशीर मार्गाचा अवलंब करणार आहेत. जे दामिनी पथक आहे त्या दामिनी पथकाच्या मार्फतीने 1265 शासकीय आणि खाजगी शाळांना भेटी देण्यात आलेले आहेत आणि त्यांना विविध प्रकारचे मार्गदर्शन शिबिर आम्ही आयोजित केलेले आहेत.
जे आमचे पोलीस अधिकारी अंमलदार आहेत त्यांच्याकरिता आम्ही 2024मध्ये नेत्रदान शिबिर, मेडिकल कॅम्प, रक्तदान शिबिर असे आयोजित केलेले आहे. त्यामध्ये 16 अधिकारी आणि 299 अंमलदार यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. बरेचसे कार्यशाळा ज्यामध्ये मानसिक आरोग्य संदर्भात आमच्या लोकांमध्ये जनजागृती व्हावी, घटनास्थळ सुरक्षितता जे आमचे राज्य मानवी हक्क आयोग संदर्भात प्रकरण आहेत आणि जे NPS संदर्भात आहे त्यांचा फायनान्शियल लिटरसी वाढावा, आर्थिक गुन्हे संदर्भात असे एकूण 10 कार्यशाळा आम्ही SP ऑफिसच्या माध्यमातून 2024मध्ये राबवलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की 1 जुलै 2024पासून आपल्याकडे नवीन कायदे जे पूर्वी IPC, CRPC होते ते आता BNS आणि BNSS ने ते रिप्लेस झालेले आहेत आणि त्या संदर्भात वेळोवेळी आम्ही आमच्या लोकांचं ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. 2024मध्ये नियत वयोमानानुसार आमच्याकडे 18 पोलीस अधिकारी आणि अंमलदार आमच्याकडून सेवानिवृत्त झालेले होते. त्यांच्या रितसर SP ऑफिसमध्ये मी स्वतः प्रत्येक महिन्याच्या अंती शेवटच्या दिवशी उपस्थित राहून त्यामध्ये त्यांचा सत्कार समारंभ आम्ही SP ऑफिसमध्ये ऑर्गनाईज केलेला आहे. 2024मध्ये भरती प्रक्रिया आमच्याकडे राबवण्यात आलेली होती. त्यामध्ये पोलीस शिपाईचे एकूण 113 पद आणि पोलीस शिपाई बँड्समॅनचे एकूण 5 पद आणि पोलीस शिपाई चालक याचे एकूण 24 पद असं एकूण 142 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. त्यापैकी 138 लोकांची निवड झाली. 125 लोकांना आतापर्यंत आम्ही नियुक्तीपत्र दिलेले आहेत. 13 लोकांना नियुक्तीपत्र देणे बाकी आहे. 13 लोकांमध्ये काही लोकांसंदर्भात मॅटचे प्रकरण आहेत, काही 5 प्रकरणांमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि ते डिव्हिजनल कमिशनरची जे कमिटी आहे त्यामध्ये त्याबाबत निर्णय होणार आहे आणि 1-2 केसेसमध्ये त्यांचं जे काही डॉक्युमेंट तपासणीमध्ये काही आक्षेप आहे त्या संदर्भात पुढील कारवाई चालू आहे. 2024मध्ये एकूण 40 अंमलदार यांना आम्ही सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ASI म्हणून पदोन्नती दिलेली आहे. 31 अंमलदार यांना पोलीस हवालदार म्हणून आम्ही पदोन्नती दिलेली आहे. शासनाकडून आमच्याकडे 5 ठिकाणी पोलीस स्टेशन ची बिल्डिंगचा आणि 12 ठिकाणी पोलीस ठाण्याच्या ठिकाणी निवासस्थानांच्या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. लवकरात लवकर त्या सगळ्यांमध्ये PMC already नेमलेली आहे आणि त्यामध्ये लवकरात लवकर सर्व ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनची बिल्डिंग आणि निवासस्थान जो पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या निवासस्थानाबाबत बांधकामाची प्रक्रिया किंवा कारवाई सुरू होणार आहे. या व्यतिरिक्त आमच्याकडे 2-3 प्रस्ताव आम्ही यावर्षी तयार केले. त्यामध्ये जसं आपल्याला माहिती आहे की आमच्याकडे 2 फील्डचे DYSP आहेत, एक कणकवली आणि एक सावंतवाडी. महसूलमध्ये बघितलं त्यांचे 3 SDO इथे बसत आहेत, कुडाळ, कणकवली आणि सावंतवाडी. आणि 2 DYSP असल्यामुळे प्रत्येकाकडे जवळपास 6-7 पोलीस स्टेशनचा लोड आहे. आता आपण राज्यभरात बघतो की प्रत्येक DYSPकडे जवळपास 3 ते 4 पोलीस स्टेशनचा कारभार असतो. तो ते लक्षात घेऊन आम्ही एक कुडाळमध्ये एक नवीन DYSP पद निर्माण करण्यासाठी प्रस्ताव पाठवला होता. ते काही क्लॅरिफिकेशनसाठी आला होता. आता मी ते परत क्लॅरिफिकेशन त्यामध्ये देऊ, लवकरात लवकर तो कसा करता येईल त्याचा आम्ही पाठपुरावा करत आहोत. त्या व्यतिरिक्त चिपी विमानतळाला सेपरेट मनुष्यबळ मिळेल त्यासाठी पण आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. जिल्ह्यात पर्यटन पोलीस यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी म्हणजे जे काही आपले महत्त्वाचे पर्यटन स्थान आहेत, तारकर्ली, वेंगुर्ला या ठिकाणी पर्यटन पोलीस चौकी उभारून तिथे पर्यटकांच्या दृष्टीने पर्यटकांची सुरक्षाच्या दृष्टीने कारवाई करण्यासाठी आम्ही पर्यटन पोलीस यंत्रणा यावर आम्ही थोडा फॉलोअप करून ते लवकरात लवकर कार्यान्वित होईल त्यासाठी पाठपुरावा करत आहोत. आम्ही एक SP ऑफिसच्या स्तरावर आणि सगळे पोलीस स्टेशन स्तरावर एक 2+ यादी म्हणजे ज्या लोकांवर 2 किंवा 2पेक्षा जास्ती गुन्हे दाखल आहेत आणि ते प्रोफेशनली केलेले गुन्हे आहेत, दोन चोरीचे गुन्हे आहेत किंवा काहीतरी मारामारीचे मल्टिपल गुन्हे दाखल आहेत, तो असे आमच्याकडे जिल्हाभरात असे 252 लोकांची आम्ही यादी आमच्या स्तरावर तयार केलेली आहे. सध्या त्यामध्ये 202 आरोपींवर ऑलरेडी काही ना काही स्वरूपाची प्रतिबंधक कारवाई चालू आहे. 14 आरोपी कारागृहात आहेत आणि बाकी लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आमच्याकडे 2024मध्ये एकूण चालवर्तन पडताळणीचे एकूण 10,584 असे प्रकरण आमच्याकडे प्राप्त झालेले होते. चालवर्तन पडताळणीची मुदत 30 दिवस आहे, परंतु आम्ही सगळे प्रकरणामध्ये 7 दिवसाचे आत सर्व लोकांना सेवा पुरवण्यात आलेली आहे. जे पारपत्र पडताळणीचे आमच्याकडे टोटल 5702 प्रकरण प्राप्त झाले होते. पारपत्र पडताळणीची जो मुदत आहे ते 15 दिवस आहेत, पण सर्व प्रकरणांमध्ये 7 दिवसाचे आत त्यामध्ये त्यांना सेवा पुरवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे जे काही BIP, BVIP यांचे दौरा होत आहेत त्यामध्ये त्यांना योग्य प्रकारे सुरक्षा देऊन पूर्ण वर्षभरात कुठल्याही प्रकारचा कोणी BIP किंवा BVIPची सुरक्षा धोक्यात येऊ नये त्यासाठी खबरदारी घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारची एकूण पूर्ण सिंधुदुर्ग पोलीस दलाची कारवाई आहे.
एक आपल्याला माहिती आहे की जे महिलांविरुद्ध सिरियस गुन्हे ते एक IT SSO portal आहे, त्याच्या माध्यमातून ते मॉनिटर केले जातात आणि त्यामध्ये 60 दिवसाच्या आत हे सगळे गुन्हे चार्जशीट होईल. पॉक्सोचे गुन्हे आणि 376चे गुन्हे त्याबद्दल त्यामध्ये मॉनिटरिंग केले जाते. खूप सिंधुदुर्ग पोलीस दलासाठी आणि जिल्ह्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की यावर्षी आमचा जो कंप्लायन्स रेट आहे, म्हणजे आमच्याकडे जो 41 गुन्हे 376चे आणि या व्यतिरिक्त जे पॉक्सोचे गुन्हे दाखल झाले त्यामध्ये 100% केसेसमध्ये चार्जशीट 60 दिवसाच्या आत त्यामध्ये कोर्टामध्ये दाखल केला गेलेला आहे. अशा प्रकारचा आपला जो कंप्लायन्स रेट आहे यावर्षी तो 100% आहे. बरेचसे प्रकारचे पोर्टल शासनाकडून, DG ऑफिसकडून ते केलेले आहेत. त्यामध्ये एक पोर्टल आहे आपले सरकार पोर्टल. या पोर्टलवर एकूण 122 तक्रारी 2024मध्ये प्राप्त झाले. त्यांच्या 121 तक्रारींचं निरसन झालेलं आहे आणि एक तक्रारी सध्या प्रलंबित आहे. PG पोर्टलचे एकूण 31 तक्रारी प्राप्त झालेले होते, त्यांचे 31 ते 31ची निर्गती करण्यात आलेली आहे. NCCRP पोर्टलमध्ये national cyber crime reporting portal, त्यामध्ये एकूण 811 तक्रारी प्राप्त झाले, 729ला 29ची निर्गती करण्यात आलेली आहे आणि 82 प्रकरणे सध्या त्या पोर्टलवर कारवाईसाठी प्रलंबित आहेत. NCCRP पोर्टलवरून 28 गुन्हे आणि 2 NC यावर्षी आम्ही दाखल केलेले आहेत. ई कंप्लेंट, जसं आपलं CCTNSमध्ये एक ई कंप्लेंटची सुविधा आहे, त्यामध्ये एकूण 1322 अशा तक्रारी 2024मध्ये प्राप्त झाले आणि 1322 के सगळे प्रकरण आम्ही निर्गती केलेले आहेत. अशा प्रकारची एकूण सिंधुदुर्ग पोलीस दलांची 2024मध्ये कामगिरी आहेत. सांगण्यासारखा खूप आहेत, पण आम्ही काही ठराविक मुद्दे यामध्ये प्रेस कॉन्फरन्ससाठी घेतलेले आहेत. जे आपल्याला माहिती आहे की 2024 खूपच व्यस्त इयर होता. त्यामध्ये 2 इलेक्शन होते, भरती प्रक्रिया होती आणि आपला जिल्ह्याचा काही काळ जो पावसामध्ये आणि डिझास्टर मॅनेजमेंट संदर्भात आम्ही विविध एजन्सी त्यामध्ये डिस्ट्रिक्ट डिझास्टर जो कमिटी आहेत आणि जो आपले बाहेरचे जो फोर्स येत आहेत त्यांचे समन्वय साधून कुठलाही मोठा काही डिझास्टर घडू नये किंवा त्याला घडला तर त्याला वेळीत प्रतिबंध करता येईल, त्यासाठी पोलीस प्रशासनाने तशी प्रकारची कामगिरी केलेली आहे. 2025मध्ये अजून आमची कामगिरीमध्ये सुधारणा होईल. आम्ही जे बेसिक पोलिसिंग आहेत, जे सायबरचे गुन्हे आहेत, महिलांच्या रिलेटेड अत्याचाराचे गुन्हे आहेत, जो सडक सुरक्षाबद्दल आहेत, यावर आमचा खूप भर राहणार आहेत. आता पण आम्ही एक 3 विषय घेऊन मोठा जनजागृती अभियान सुरू केलेला होता. त्यामध्ये आपण सायबर क्राईम, NDPS आणि डायल 112चा त्यामध्ये आपण समावेश केलेला होता. थोडा आम्ही एक प्रोग्राम आता एक सुरू करतो की ग्रामसंवाद म्हणून एक प्रोग्राम सुरू करतो आहे. त्यामध्ये जे काही आपल्याकडे गाव आहेत त्या ठिकाणी सर्व ठिकाणी पोलीसची टीम जाईल. मोठे जे गाव आहेत, ए वर्गवारी गाव आहे तिथे स्वतः प्रभारी अधिकारी, जे ब वर्ग गाव आहे तिथे दुय्यम अधिकारी आणि क वर्ग गावामध्ये बीट अंमलदार तिथे जाऊन तिथे सर्व जो संबंधित विभाग आहेत, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, मुख्याध्यापक, डॉक्टर, त्या सगळ्यांची तिथे बैठक घेऊन काय समस्या आहेत, पोलीस विभागाशी निगडीत काय विषय आहेत आणि तिथे सर्व लोकांना जे काही ग्रामस्थ लोक आहेत, जे इच्छुक आहेत त्यांना तिथे इन्व्हाइट करून स्पेशली रिटायर्ड पोलीस कर्मचारी, रिटायर्ड कोणी आर्मीचा माणूस आहे किंवा सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांना तिथे इन्व्हाइट करून ग्राम लेवलवर त्यांची समस्या कसं सोडवता येईल किंवा पोलीस विभागाशी निगडीत जे मुद्दे आहेत ते निरसन करण्याचा आमचा हा ग्रामसंवाद प्रोग्रामचे माध्यमातून उद्देश राहणार आहे. त्याबद्दल मी सेपरेट प्रेस नोट काढणार आहे. अशा प्रकारचा आमचा 2025मध्ये हे सगळे जे मी मुद्दे सांगितलेले आहेत त्यामध्ये अजून चांगली कामगिरी होईल आणि नवीन नवीन आम्ही आमच्यासाठी लक्ष निर्धारित करून त्यामध्ये आम्ही यश मिळवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपल्या माध्यमातून आम्हाला विनंती आहे की जे काही पोलीस विभागातर्फे अजून काही यामध्ये करण्याची गोष्ट आहे किंवा काही विषयामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे ते वेळोवेळी प्लीज आपण आम्हाला सुचवावा, जेणेकरून ते मुद्दे पण आमचे जे काही एजेंडा आहे त्यामध्ये घेतले जाईल. मी पुन्हा आपण सर्वांना, सर्व पत्रकार बंधू भगिनींना नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून समस्त सिंधुदुर्ग जिल्हावासियांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.